सन्माननीय सदस्य श्रीमती श्वेता महाले.
अध्यक्ष महोदय, औचित्याच्या मुद्द्यावरती मी या ठिकाणी बोलत आहे. राज्य शासनामार्फत वीस गुंठे ते एक हेक्टर शेती असणाऱ्या शेतकऱ्यांसाठी महाराष्ट्र बियाणे अनुदान योजना राज्य शासनाने मंजूर केलेली आहे. या योजनेअंतर्गत तूर, मूग, उडीद, सोयाबीनचे सुधारित व प्रमाणित केलेले बियाणे शंभर टक्के अनुदानावरती शेतकऱ्यांना दिल्या जातात. या योजनेमुळे शेतकऱ्यांना सुधारित व दर्जेदार बियाणे उपलब्ध होते, शेतकऱ्यांच्या उत्पादनामध्ये वाढ होते व शाश्वत शेतीला चालना मिळते. तसेच अल्पभूधारक शेतकरी हा प्रगत शेतीकडे वळतो. या योजनेअंतर्गत अल्पभूधारक शेतकऱ्यांना हेक्टरी पंच्याहत्तर किलो सोयाबीनचे सुधारित प्रमाणित केलेले बियाणे हे शंभर टक्के अनुदानावरती दिले जाते. सदर बियाणे शेतकऱ्यांना वितरित करण्याची जबाबदारी ही महाबीजची आहे. महाबीज त्यांच्या वितरकाद्वारे शेतकऱ्यांना हे बियाणे पुरवतात. सोयाबीनचे बियाणे पॅकिंग करण्यासाठी केंद्र शासनाने काही निर्देश दिलेले आहेत. त्या अंतर्गत सोयाबीनचे बियाणे पॅकिंग करताना बावीस किलो, पंचवीस किलो, तीस किलो असे प्रतिबॅग प्रमाण असावे असे केंद्र शासनाचे निर्देश आहेत. असे असताना सुद्धा बुलढाणा जिल्ह्यामध्ये महाबीजकडून शेतकऱ्यांना सरसकट बावीस किलोची बॅग दिल्या जात आहे. त्यामुळे पंच्याहत्तर किलोच्या बियाण्यासाठी पात्र असलेल्या शेतकऱ्यांना फक्त सहासष्ट किलो बियाणे त्या ठिकाणी मिळत आहेत. अध्यक्ष महोदय, महाबीजच्या अधिकाऱ्यांशी आम्ही या संदर्भात चर्चा केली, त्यांच्यासोबत पत्रव्यवहार केला, परंतु त्यांच्याकडनं आत्तापर्यंत कुठलंही उत्तर आम्हाला मिळालेलं नाही आहे. किंवा त्यांचं म्हणणं आहे की कृषी विभागाने आम्हाला जे प्रमाणित करून दिलं तेच काम आम्ही या ठिकाणी केलेलं आहे. अध्यक्ष महोदय, आमचं म्हणणं होतं की ठीक आहे, ह्या बॅग तुमचं पॅकिंग आधी झालेलं असेल, परंतु जे नऊ किलो तुम्ही अनुदान कमी देताय, किमान त्या नऊ किलोचे पैसे त्या ठिकाणी शेतकऱ्यांना त्या ठिकाणी आपण द्यावे. तर त्या संदर्भात सुद्धा कुठलाही निर्णय अध्यक्ष महोदय महाबीज घेत नाही. जी कंपनी ही फक्त शेतकऱ्यांसाठी आपण तयार केलेली आहे, शेतकऱ्यांना सुधारित बियाणं देण्यासाठी केलेली आहे, आणि तीच कंपनी जर का शेतकऱ्यांची फसवणूक अध्यक्ष महोदय करत असेल तर अशा कंपनीवरती त्यांच्या एम डी असतील, त्यांचे अधिकारी असतील किंवा संपूर्ण संचालक मंडळ असेल, यांच्यावरती अध्यक्ष महोदय कठोरात कठोर कारवाई त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय केली पाहिजे. शेवटी शेतकऱ्याला आपण जगाचा पोशिंदा म्हणतो आणि या पोशिंद्याची फसवणूक जर का कुठली कंपनी करत असेल तर त्या कंपनीला त्या ठिकाणी आपण बॅन केलं पाहिजे. कठोर कारवाई अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी केली पाहिजे.